और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ नगर परिषदेच्या पॅनल क्रमांक अठ्ठावीस मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून निवडणूक रिंगणात उतरलेले निशान नागो पाटील यांनी निवडणूक आयोगाच्या कारभारावर गंभीर आरोप केलेत. निवडणुकीस अवघे काही दिवसाचा अवधी शिल्लक असतानाही मतदार याद्या अद्याप अंतिम न झाल्याचा पाटील यांनी आरोप केलाय. मतदार सूचीतील त्रुटी, अपूर्ण कामकाज आणि वारंवार बदलांमुळे परिसरातील नागरिक गोंधळले असून याचा थेट परिणाम उमेदवार आणि मतदार दोघांवरही होत असल्याचं त्यांनी सांगितलंय. पाटील यांनी निवडणूक आयोगाच्या ढिसाळ आणि निष्काळजी कामकाजाविरोधात न्यायालयात धाव घेणार असल्याची घोषणा केली आहे. निवडणूक पारदर्शक आणि वेळेवर व्हावी यासाठी मतदार याद्या अंतिम करणं अत्यावश्यक असतानाही आयोगाकडून होत असलेला विलंब संशयास्पद असल्याचा आरोपही त्यांनी केलाय.
जय महाराष्ट्र. मी निशांत पाटील, वॉर्ड क्रमांक अठ्ठावीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार आहे. आज याद्या साधारणतः भेटल्या होत्या, परंतु याद्या काही कारणाने डिलीट केलेल्या आहेत. डिलीट करण्याचं कारण अजून आम्हाला काही माहिती नाही. जर निवडणुकीला निवडणुकीच्यासाठी दोन दिवस असताना आणि याद्या अजूनपर्यंत आमच्या हातामध्ये भेटत नाही, तर आम्ही पोलिंग एजंट द्यायचे कुठून, यादीवर कामं करायची कशी, हे आम्हाला आता समजत नाहीये. अंबरनाथ नगरपालिकेचा एवढा ढिसाळ कारभार चालू आहे. उल्हासनगरची नावे अंबरनाथमध्ये, अंबरनाथची नावे उल्हासनगरमध्ये, अंबरनाथची नावे शिवगंगामध्ये, शिवगंगाची नावे लोकनगरीमध्ये, लोकनगरीची नावे वापस अठ्ठावीस पॅनलमध्ये अंबरनाथ गावामध्ये. एवढा खराब काम काम करून ठेवलाय की लोक अक्षरशः उमेदवार परेशान झालेले आहेत, लोकांपर्यंत पोहोचता येत नाहीये. याला सर्व जबाबदार म्हणजे अंबरनाथ नगरपालिका आणि काय ते त्यांचे अधिकारी आहेत जे ज्यांना म्हणजे काही माहितीच नाही निवडणुकीबद्दल, निवडणूक काय असते, याद्या काय असतात, हे अशा लोकांना यांनी काम दिले आणि ह्यांच्या मुलं पूर्ण उमेदवार पूर्ण म्हणजे संभ्रमात आहेत की याद्यांचं कामं कसं करायचं, उमेदवार उमेदवारांनी लोकांपर्यंत कसं पोहोचायचं, यामुळे खूप मोठा आम्हाला त्रास होत आहे.
मग आता तुम्ही काय करणार, म्हणजे ह्या विषयावर आता तुम्ही तुमच्याकडे उपाय काय आहे?
आम्ही या विषयावरती आता एकच करणार आहे की आम्ही त्यांची हायकोर्टामध्ये जाऊन यांच्या यांच्या विरुद्ध कंप्लेंट करणार आहे की ह्यांनी जे केलेले आहे, आम्ही लोकांपर्यंत पोहोचायचं कधी, अभ्यास करायचा कधी याद्यांचा, पोलिंग एजंट द्यायचे कधी. शंभर टक्के आम्ही लोक यांच्या विरुद्ध हायकोर्टामध्ये जाणार आहे आणि यांच्या विरुद्ध निवडणूक कार्य निवडणूक अधिकारी त्यांच्या विरुद्ध सुद्धा आणि नगरपालिकेचे अधिकारी त्यांच्या विरुद्ध सुद्धा आम्ही कोर्टामध्ये जाऊन त्यांच्यावरती दावा दाखल करणार आहे.
हा सगळा म्हणजे सत्ताधाऱ्यांनी म्हणजे अ, केलेला कट वाटतो का तुम्हाला?
शंभर टक्के हा सत्ताधाऱ्यांचा कट आहे. आज आमच्या वॉर्डमध्ये लोकसंख्या लोकनगरी जी जो सत्तावीस नंबर पॅनलचा वॉर्ड आहे त्याची दोन हजार लोकसंख्या जी आहे ती आमच्या अठ्ठावीस मध्ये आलेली आहे. हे सर्व गणित जुळून आलेलं आहे. आज जे आपला टाउन प्लॅनिंग वाले आहेत, ते हद्दी आपल्या का कायम करतात आहे. त्या हद्दीच्या बाहेरची यादी दोन हजारची यादी, परत भोईरनगरची यादी आमच्या अठ्ठावीस मध्ये आलेली आहे. ही कशी काय यादी आमच्या अठ्ठावीस मध्ये येते याचं अजून आम्हाला समजलं नाही. निवडणूक अधिकाऱ्यांना बोलायला गेल्यावरती ते बोलतात की आरोंकडे जा, आरोंकडे बोलायला गेले सीओकडे जा. अरे म्हणजे आम्ही काय मूर्ख वाटलो का तुम्हाला? का जनता मूर्ख वाटली की तुम्ही जनताला मूर्ख बनवताय, निव- जे उमेदवार आहेत त्यांना तुम्ही मूर्ख बनवताय? आणि ह्यांच्या विरुद्ध आम्ही शंभर टक्के कोर्टामध्ये जाणार आहे आणि यांच्यावर यांच्या विरुद्ध दावा दाखल करणार. ह्या लोकांनी काहीतरी आर्थिक लेनदेन घेऊन इथेशी ही पूर्ण लोकसंख्या जी सत्तावीसशे लोकसंख्या होती ती पूर्णपणे अठ्ठावीस मध्ये टाकली आहे आणि कुठेतरी यांचा निवडणूक जे निवडणुकीचे निकाल आहे यांच्यावरती डाव साधण्याचा हे शंभर टक्के प्रयत्न करत आहेत.
तुमचे जे विरोधी उमेदवार आहेत त्यांनी जाणून बुजून ही नावं तुमच्या वॉर्डात टाकली आहेत का?
शंभर टक्के जाणून बुजून यांनी हे लोक ह्या लोकांनी असं केलेलं ग- हे यांचं जुळवलेलं गणित आहे. काही लोकांना अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन, जे लोक अधिकारी याद्यांवरती काम करत होते त्या अधिकाऱ्यांना यांनी हाताशी घेऊन आणि हे सगळं डाव साधलेलं आहे आणि जेणेकरून त्यांच्या सीट लवकर निघून येतील आणि ते निव निवडून येतील यासाठी हे लोक आर्थिक लेनदेन घेऊन यांनी हे सगळं गणित जुळून आणलेलं आहे. आणि सत्तावीसशे लोकसंख्या जी दोन हजारची लोकनगरीचा वॉर्ड ती पूर्णपणे आमच्या वॉर्डमध्ये टाकलेली आहे या लोकांनी.
मतदारांना काय आव्हान करा?
मी मतदारांना एकच आवाहन करेल की इथे सुशिक्षित आणि एक चांगला उमेदवार म्हणून निवडून आला पाहिजे. मी या याच्या आधी खूप सारी बाबा कामं माझ्या वॉर्डमध्ये केलेली आहेत आणि जनतेचा कौल मला शंभर टक्के इथे आहे. म्हणून मी लोकांना एकच सांगेल की आपण एक चांगला उमेदवार म्हणून निशांत पाटील यांची जी राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह आहे, दोन नंबर समोरील बटन दाबून मला विजयी करा. मी येणाऱ्या तुमच्या पिढीच्या भविष्यासाठी नेहमी कटिबद्ध असेल असा शब्द देतो माझा.
या मुद्द्यामुळे पॅनल अठ्ठावीस मध्ये राजकीय वातावरण तापलं असून निवडणुकीच्या तोंडावर आयोगाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.